नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. श्री मलंगगड यात्रेच्या भक्तांसाठी माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी उभारलं अन्नदान छत्र. लवकरच श्री मलंगगड मुक्तीची व्यक्त केली आशा. मच्छिंद्रनाथजींची पालखी असलेल्या मलंगगडावर आज जत्रेला मोठ्या प्रमाणात त्यांचे दर्शन घ्यायला ठाणे, पालघर, रायगड येथील भक्त आले होते. पहाटेपासून आलेल्या भक्तांसाठी माजी नगरसेवक श्री महेश गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोठ्या अन्नछत्राचे आयोजन केले होते.
हे कार्य त्या अनेक वर्ष करत आहेत. लवकरच मलंगडाची मुक्तता होऊन हिंदूंच्या भावनेचा आदर आणि सन्मान होईल. महेश गायकवाड यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की आज आनंद दिघे साहेबांनी काही वर्षांपूर्वी एक नारा दिला होता, हिंदूंची वहिवाट हीच मलंगडाच्या पूर्तीची पहाट. त्यानंतर या मलंगगडावर श्री मच्छिंद्रनाथांच्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने भक्त येऊ लागले होते. आज ही लढाई अंतिम टप्प्यावर येऊन थांबलेली आहे. लवकरच श्री मलंगडाला मुक्ती मिळेल अशी अपेक्षा आमच्या सगळ्या श्री मलंगडातील विभागातल्या समाज बांधवांची इच्छा आहे. आणि या श्री मलंगडासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, अनेक शिवसैनिक असतील, या लढाईमध्ये काठ्या लाठ्या खाल्लेल्या आहेत. त्याचे गणित म्हणून आज मोठ्या संख्येने आमच्यासारखे युवा तरुण पोरं इथे या गडावर कूच करतायत. आज आपण बहाल येणाऱ्या भक्तांसाठी आपण अनेक ठिकाणी सावलीचे छत्र निर्माण केले आहे. त्याचप्रमाणे अन्नछत्र देखील उभारले आहे. पाण्याची व्यवस्था केली आहे, जेणेकरून भक्तांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची शिवसैनिकांनी दखल घेतली आहे.
आनंद दिघे साहेबांनी काही वर्षापूर्वी एक नारा दिला होता, हिंदूंची वहिवाट हीच श्री मलंगगडाच्या मुक्तीची पहाट. त्यानंतर या गडावरती, श्री मलंगगडावरती श्री मलंग मच्छिंद्रनाथांच्या दर्शनासाठी लाखोच्या संख्येने भक्त येऊ लागले. आज ही लढाई अंतिम टप्प्यावरती येऊन पोहोचलेली आहे. लवकरच या श्री मलंगगडाला मुक्ती मिळेल अशी अपेक्षा आमच्या सगळ्या मलंगगड श्री मलंगगड विभागातल्या समाज बांधवांची इच्छा आहे. आणि ह्या मलंग श्री मलंगगडासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, अनेक शिवसैनिकांनी या लढाईमध्ये काट्या लाट्या खाल्लेल्या आहेत. त्याचं एक गणित म्हणून आज मोठ्या संख्येने आमच्यासारखे युवा तरुण पोरं इथे या गडावरती कूच करतायत. आज आपण बघाल तर येणाऱ्या भक्तांसाठी येणाऱ्या भक्तांसाठी आपण अनेक ठिकाणी सावलीचे छत निर्माण केले. त्याचप्रमाणे अन्नछत्र आपण या ठिकाणी निर्माण केले, पाण्याची व्यवस्था केली. हे भक्तांना कोणत्या प्रकारचे अडचण आणि त्रास होऊ नये याची पूर्णपणे शिवसेनेने दखल घेतलेली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.